नर्मदे हर. आजचा आपला परिक्रमेतील चोपन्नावा दिवस. सकाळ सकाळ श्रीराम जानकी यांचा प्रतिमेला वंदन करून, नर्मदा मैयाला नमस्कार करून आपल्या दिवसाची सुरुवात झाली. सुंदर अशी सकाळ होती. सकाळचे साधारण साडेसहा वाजले असावेत. त्यावेळेस आम्ही चालायला सुरुवात केली. दिवस उगवायचा बाकी होता. आम्ही या छोट्याशा वनामधून रस्ता काढत काढत पुढे चालू लागलो. अत्यंत सुंदर अशी वाट होती. या वनामधून अजून सूर्योदय व्हायचा बाकी होता. या वनामध्ये असतानाच सूर्योदय देखील झालेला होता. या वनामधून वाट काढत काढत आम्ही पुढे एका मुख्य रस्त्याला येऊन भेटलो. या मुख्य रस्त्यानेच आता पुढे चालायचे होते. त्याच उद्देशाने आम्ही हा शॉर्टकट घेऊन मुख्य रस्त्यापर्यंत येण्याच्या प्रयत्नात होतो. अत्यंत सुंदर वाट. थोडासा घाटाचा रस्ताही होता. मुख्य रस्त्याच्या डांबरीवरून चालू लागलो. सूर्य चांगलाच आता वर आलेला होता. हा रस्ता एका मोठ्या हायवेला जाऊन भेटला. सुंदर अशी झाडे होती. या रस्त्याने आम्ही चालू लागलो. साधारण दहाच्या सुमारास आम्ही भद्रावन घाट येथे येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर असा घाट होता. येथेच मैयाचे पात्र पौराणिक कथेनुसार नारद स्वामींनी अडवल्याचे सांगितले जाते. येथे मोठे पर्वतासारखा भाग आपल्याला पाहायला मिळतो, तेही मैयाच्या पात्रामध्ये. त्यानंतर आम्ही चालत चालत शहागंज येथे येऊन पोहोचलो. येथे शिडी घाट येथील धर्मशाळेमध्ये आम्ही सर्वांनी दुपारचे भोजन प्रसादी ग्रहण केली. थोडासा आरामही केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही आमचा संध्याकाळच्या मुक्कामाचे ठिकाण सरदारनगर येथे होते.
तत्पूर्वी येथे असलेल्या या मैयाच्याच एका उपनदीवर असलेला बांध आणि त्याचे पाणी अत्यंत मनमोहक असे दृश्य प्रदान करणारे होते. साधारण पाच वाजून वीस मिनिटापर्यंत आम्ही श्रीराम जानकी आश्रम सरदारनगर येथे येऊन पोहोचलो. येथे पोहोचल्यावर सर्वात अगोदर हातपाय वगैरे धुतले, पूजा अर्चना केली आणि रात्रीच्या प्रसादी करून आमच्या अंथरुणावर येऊन पोहोचलो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.